पुण्याच्या शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन हॉस्टेल प्रकरणामध्ये पुण्याचं राजकारण सध्या तापलेलं आहे. कसबा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार असलेले रवींद्र धंगेकर यांनी पुण्याचे सध्या लोकसभेचे खासदार असलेले आणि त्यासोबतच केंद्रीय राज्यमंत्री murlidharmohol यांचे आणि गोखले बिल्डर्सचं संगनमत असल्याचे आरोप केलेत आणि त्या संदर्भातले काही कागद पुरावे म्हणून देखील मांडलेले आहेत. या सगळ्या एकूण प्रकरणामध्ये मात्र एक लेख परवा फेसबुकवरती आला आणि तो प्रचंड झपाट्याने सगळीकडे व्हायरल झाला, ज्यामध्ये एक अशी बाजू मांडण्यात आली होती की दोन पक्ष आणि दोघेही एकाच महायुतीतले पक्ष आणि त्यांच्यामध्ये आपापसामध्ये कलगीतुरा रंगली आहे. एका प्रकारे तू मारल्यागत कर, मी रडल्यागत करतो असा दोघांचाही होरा असल्याचं त्या लेखात म्हटलं होतं. तो लेख लिहिला होता shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग प्रमुख असलेले Chandan Salunke यांनी. का त्यांनी हे लिहिलं, काय त्यांचं या सगळ्या प्रकरणाबद्दलचं मत आहे, आपण आज जाणून घेणार आहोत. दादा, स्वागत आहे तुमचं Sadetodवरती.
धन्यवाद.
सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की असं का वाटतंय की हे संगनमतानं चाललंय किंवा तू मारल्यागत कर मी रडल्यागत करतो, नेमकं काय?
मी मार तू मारल्यागत कर, मी रडल्यागत करतो ही माझी टॅगलाईन होती. मी त्यासाठी ते वापरली होती. कारण हे जे काही चाललंय राजकारण हे सगळं खोटं चाललेलं आहे. आणि तुम्ही म्हणाले दोन पक्ष, दोन पक्ष नाही, तीन पक्ष. एक भाजप, दुसरं अजितदादा गट म्हणजे राष्ट्रवादी म्हणतात ते, त्याच्यानंतरनं शिंदे गट जो shivsena नाव वापरतोय. हे तिघही सत्तेत आहेत आणि तिघही सत्तेत असून सुद्धा तिघं एकमेकाशी भांडताना दिसतात ते. म्हणजे तुमचं ते प्रकरण निघालं, जैन बोर्डिंग हाऊसचं प्रकरण निघालं, तिथं murlidharmohol हे बाहेर आले की त्यांनी ती जागा विकत घेतली काहीतरी तीन हजार करोडची, तीनशे करोडला. ते व्यवहार आपल्याला त्याशी काही घेणं नाही. त्याला विरोध करतात ते शिंदे गटाचे माजी आमदार रवींद्र धंगेकर, बरोबर. त्याच्यानंतरनं शनिवार वाड्यामध्ये जे मुस्लिम महिलांनी नमाज पठण केले, ते नमाज पठण केलं त्याचा विरोध करतात भाजपच्या अं, काय त्यांचं नाव, खासदार, राज्यसभेचे खासदार मेधाताई कुलकर्णी, हम्म. आणि त्यांचा विरोध करतात ते अजितदादा गटाच्या रुपालीताई पाटील. नक्की काय सांगडे, म्हणजे ज्यांनी विरोध केला पाहिजे ते गप्प आहेत. हे ह्यांचीच प्रकरणं उघडतात, ह्यांचंच हे झाकण्यासाठी दुसरं उघडायचं, दुसरं झाकण्यासाठी तिसरं उघडायचं, हे करतात ते. म्हणजे आता मला वाटतं जसं ते लोहिया प्रकरण आपलं सोनम वांगचूक, सोनम वांगचूक जे प्रकरण झालं ते सोनम वांगचूकचं प्रकरण सर्वांना माहिती असेल.
त्यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांना जेलमध्ये टाकलं आणि जेलमध्ये कुठं ते लडाखमध्ये राहिला, ते लडाखमध्ये राहिला आणि त्यांना जेलमध्ये टाकलं राजस्थानच्या. जनता तिथं उफाळून निघायला लागली तर ह्यांनी लगेच ते प्रकरण दाबण्यासाठी एक बूट फेकून मारला जजला. लोकांचं लक्ष तिकडे गेलं की अरे जजला, म्हणजे एक सर्वोच्च न्यायालयाच्या जजला बूट फेकून मारला, जनता तिकडे वळाली. म्हणजे ह्यांना जनतेचं कसं वळवायचं हे चांगलं माहिती आहे, जनतेची दिशाभूल कशी करायची ही चांगली माहिती आहे. त्याच्यामुळे नाही भाजप ह्यामध्ये खूप माहीर आहे. खऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या लांबच राहतात. म्हणजे आता तो मोहोळ प्रकरण थांबवण्यासाठी हे नमाज पठणचं प्रकरण काढलं शनिवारवाड्यातलं किंवा काय, असे एक संशय येतात प्रत्येक वेळेस.
पण एक विरोधक म्हणून काय वाटतं की विरोधकांचा स्पेसच आपण स्वतः व्यापायचा, म्हणजे आता या प्रकरणामध्ये खरं तर आघाडी महाविकास आघाडीनं घेणं अपेक्षित होतं, काँग्रेस, shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, मात्र ते तिघही या एकूण पिक्चरमध्ये कुठं दिसत नाहीयेत. त्याच्याऐवजी काय दिसतंय की भाजपच्या मंत्र्यावरती shivsena शिंदे गटाचा माणूस आरोप करतोय, त्याच्यामुळे विरोधकांना याच्यामध्ये स्पेस नाहीये. मग हे सगळं जाणीवपूर्वक होतंय का?
विरोधक तेवढ्या ताकदीचे म्हणण्यापेक्षा कसं आहे, प्रत्येकाला त्या ईडीची, सीबीआयची, त्याच्यानंतर न मैत्रीची, त्यानंतर न गुन्हेगारांची, प्रत्येकाची भीती आहे. मला मित्रांची भीती आहे. म्हणजे माझे काही मित्र मला म्हणतात अरे नको ना ती पोस्ट टाकू, डिलीट करणार आहे म्हणजे माझ्या विरुद्ध. तर अशी लोक आहेत ना, जर ते मैत्री म्हणून ते सांभाळावं लागतं. परत दुसरी गोष्ट, नाही ऐकलं तर विनाकारण आपल्यासारखे गरीब लोकांचे व्यवसाय असतात थोडे फार, ते व्यवसायाला कुठं तडा जायला नको म्हणून लोक घाबरत असतात. नाही तर विरोध करायला काय भरपूर आहे बोलायला, खूप आहे बोलायला, तुम्ही म्हणताल त्याच्यावरती आपण बोलू. तर जरा भिवून वागावं लागतं, कारण आपली घर दार बायका पोरं या सगळ्याचा विचार करून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. नाही तर आले ते धंगेकर काहीतरी बोलत होते तर धंगेकरला एक नोटीस आली मध्ये वाटतं, ते नोटीस घेऊन फिरत होते. असे आम्हाला एखादी नोटीस आली तर काय करायचं?
नाही, पण मग आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत पुढे, मग हे सगळं होत असताना जर का आरोपी पण यांचा आहे, आरोप सुद्धा हेच करतायत, असं असताना मग विरोधकांच्या हातामध्ये मुद्दा शिल्लक नाही राहणार का?
तीच लोकांची दिशाभूल करायची ना. तुमच्या लक्षात आलं का की एखादं प्रकरण दाबण्यासाठी दुसरं ओपन करायचं, म्हणजे सगळा पिक्चर मीच आहे का नाही, हिरो पण मीच, हिरोईन पण मीच, कॉमेडियन पण मीच, विलन पण मीच, सगळी भूमिका फक्त भाजपच निभावते.
बाकी लोकांसाठी काही ठेवतच नाही. तुम्ही बोलूच नका.
मग विरोधक म्हणून आपण आगामी निवडणुकांमध्ये किंवा आता एकूणच सगळं काम चालू असताना कशा प्रकारे अप्रोच करणार आहात किंवा काही तुमचा ऑन ग्राउंड प्लॅन ठरलाय किंवा काय भूमिका काय ठरली?
तुम्ही जर बघितलं तर दोन हजार चौदा पासून फक्त तुम्ही मला खरं सांगा, अगदी ही गोष्ट तुम्ही महत्वाची लोकांपर्यंत पोहोचवा की खरंच दोन हजार चौदा पासून कोणी तुमच्या बेरोजगारीवरती बोललंय का, महागाईवरती बोललंय का, त्याच्यानंतरनं गुन्हेगारीवरती बोललंय का, स्मार्ट सिटीवरती बोललंय का, डिजिटल इंडियावरती बोललंय का, त्याच्यानंतरनं तुमची गंगा साफ करणार होते त्याच्यावरती बोललंय का, त्याच्यानंतरनं तुमचा दाव दाऊदला फरफडत आणणार होते त्याच्यावरती बोललंय का? कशावरती बोलत नाहीत. काही मुद्दे काढतात, ह्यांनी इथं हे केलं, त्यांनी तिथं ते केलं, ह्या अशा बोलल्या, तो तसा बोलला, फक्त हीच कारणं काढतात ते. बस हे मुद्दे काढायचे आणि लोकांची दिशाभूल करायची. हे जे मुद्दे आहेत हे कुणी मांडतच नाही. आम्ही फक्त जेव्हा निवडणूक लागतील तेव्हा लोकांपर्यंत हे मुद्दे पोहोचवणार आहे की हो, आम्ही लोकांसाठी नोकरी देण्याचा प्रयत्न करू, आम्ही तुमचा परिसर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करू, जो आत्ता पार खड्डे मुक्त झालेला आहे रस्ते, त्याच्यानंतर सगळीकडे कचरा पडलेला आहे. तुम्ही बाथरूम सार्वजनिक शौचालय किंवा मुतारे जर बघितले त्या इतक्या घाण असतात की तिथनं शेजारनं जाताना बायका नाकाला पदर लावतात, पुरुष नाकाला रुमाल लावतात. आम्ही हे विषय घेऊन जनतेपर्यंत जाणार आहे. आम्हाला काही गरज नाही राजकारणाची. हे असले उठाठेवी करतात, याची जागा त्याची जागा सगळ्या बळकावलेल्याच असतात.
आणि कुरघोडींच्या राजकारणाऐवजी आता तुम्ही मुद्द्यांच्या राजकारणाने तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांना सामोरं जाणार.
जे लोकांना पाहिजे ते दिलं पाहिजे ना. विनाकारण लोकांची दिशा भूल करून काही उपयोग नसतो त्या गोष्टीचा. आणि मी तर म्हणतो माझ्यासारखा प्रामाणिक माणूस फक्त एकच विचार करेल की मी कशासाठी नगरसेवक होणार आहे, मी ते काम केलं पाहिजे बस.
नक्कीच दादा, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. अपेक्षा करूयात की यांच्याप्रमाणेच बाकी इतर राजकीय पक्षांनी देखील कुरघोडी, मंदिर, मस्जिद आणि हिंदू मुस्लिमच्या वादापेक्षा कुठेतरी मुद्द्यांचं राजकारण करावं, रोजगाराचं राजकारण करावं, जातीऐवजी शेतीचं राजकारण करावं आणि इश्यू बेस्ड राजकारण व्हावं अशी अपेक्षा आपण बाळगूयात. आणि या सगळ्या एकूण मुद्द्यांवरती आपल्या सर्वांना काय वाटतं ते देखील आम्हाला लवकरच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. या व्हिडिओला, या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यासोबतच दादांना एक मुद्दा ऍड करायचा आहे वाटतं. हा,
तुम्ही जो आता विषय काढला की जातीभीतीचा, म्हणजे फक्त हिंदू मुस्लिम नाही चाललंय बरं का, मराठा माळी चाललंय, त्याच्यानंतर धनगर मराठा चाललंय, त्याच्यानंतर हे लोकांना जाती आणि धर्मामध्ये अडकून ठेवलेलं आहे. आता माझ्या प्रभागातच म्हटलं तर माळी मराठा खूप आहे. मग माळी म्हणतात आमचा उमेदवार उभा करणार, मराठा म्हणतात आमचा उमेदवार करणार. सामान्य माणसाने करायचं काय? जो ना माळी आहे ना मराठा आहे त्या माणसाने करायचं काय? आमच्यासारख्या माणसांनी करायचं काय? आम्हाला तर सर्व समाज सारखाच आहे.
हिंदुत्व काय आहे हे आम्हाला माहिती आहे, कारण लहानपणापासून आम्ही हिंदुत्व हे बाळासाहेब ठाकरेंकडून शिकलेलो आहे. हिंदुत्व हे असतं की जर दारापर्यंत आला तर त्याचे पाय काढायचे, हम्म आणि जर प्रेमाने आतमध्ये आला तर त्याला नमाज पडायला चादर द्यायची, आहे का नाही? हे हिंदुत्व आहे. त्याच्यानंतर ना क्रिकेट खेळायचं नाही म्हटल्यावरती नाही खेळायचं. जावेद मियांदाद घरात आला तर त्याला नाश्ता द्यायचा आणि पाठवायचं, हे हिंदुत्व आहे. म्हणजे जिथं मान द्यायचा तिथं मान द्यायचा, जिथं राग व्यक्त करायचा तिथं राग व्यक्त करायचा. तुम्ही अमरनाथ यात्रा बंद केली तर हज यात्रा आम्ही बंद करू, हे फक्त सांगून सगळे वाद मिटवणारे आमचे बाळासाहेब आहेत. त्या त्यांनी कसं हिंदुत्व निर्माण केलं, त्यांनी कसं काय टिकवलं, ह्या हिंदुत्वाला महत्व आहे. हे आता जे करतात ना, जी जवान पोरं खूप भडकवली, हिंदुत्व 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 हिंदुत्व, म्हणजे आर एस एस वाले जातात प्रत्येकाच्या घरामध्ये हिंदुत्वाचे पाठ सांगतात ते, त्याच्यानंतर ना भाजपवाले करतात ते, भाऊ आपल्याला हिंदुत्व लय महत्वाचं आहे. महत्वाचं म्हणजे काय? जेव्हा भाजप नव्हतं, भाजप जन्माला आली नव्हती दोन हजार सात मध्ये, भाजपला काहीतरी मला वाटतं पुण्यामधनं दोन तीन हजार मतं असतील, म्हणजे काहीच नामोनिशान नव्हतं त्या भाजपचं. हा, मग तेव्हा हिंदुत्व नव्हतं का? तेव्हा लोक हिंदू म्हणून जगत नव्हती का? का तेव्हा आम्ही मुसलमान होतो का? आम्ही ख्रिश्चन होतो का? आम्ही कुठले आणखीन कुठल्या समाजाचे होतो? आम्ही हिंदूच होतो ना. म्हणजे जेव्हा हे मोदी सरकार आलंय आणि हे मोदी सरकार हिंदुत्वासाठी आलेले, आणि जेव्हापासून आलंय तेव्हापासूनच हिंदुत्व धोक्यात आलेलं आहे. हे खेळ लोकांनी बंद केले पाहिजे. लोकांनी समजलं पाहिजे की बाबांनो माझे हात जोडून विनंती आहे, हे जात धर्म काही करू नका. मराठा मराठा सगळेच मराठा आहे, आम्ही मराठीच बोलतो. माळी, त्याच्यानंतर ना धनगर, सगळेच मराठी बोलतात. कसली आली जात? हे जातीपातीचं राजकारण सोडावं, धर्माचं राजकारण सोडावं. धर्म हा आपल्या उमऱ्याच्या आतमध्ये. मला कुठले देव माझ्या देवाऱ्यात ठेवायचे ते मी ठेवीन, पण ते उमऱ्याच्या आतमध्ये. तसंच ते मुसलमानांनी कुठले त्यांना ते नमाज पठण करायचे, काय करायचे त्यांच्या मस्जिदमध्ये, त्यांच्या घरामध्ये. रस्त्यावरती आल्यावरती फक्त एकच धर्म पाळला पाहिजे, माणुसकी धर्म, बस.
नाही, या विषयावरती विरोधकांना सोशल मीडियावरती कमी मात्र ग्राउंड लेवलला कशा पद्धतीनं भाजपच्या एकूण यंत्रणेला आणि प्रचाराला एकूणच नरेटिव्हला ते कसे सामोरं जात आहेत हे येत्या आगामी काळामध्ये आपल्याला कळणारच आहे. मात्र तोपर्यंत आपल्या प्रतिक्रिया आम्हाला आवर्जून कळवा. पाहत रहा Sadetod. धन्यवाद.